नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरचे सुपुत्र श्रेयस कंगळे शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कारानं सन्मानित. सिन्नर इथं शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्रातील विविध कलावंतांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सोलापूरचे सुपुत्र श्रेयस कंगळे यांना उत्कृष्ट तबलावादक म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे कामगार नेते रविकांत तुपकर यांच्या हस्ते शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी मैत्र वृत्तपत्रचे संपादक अभिजित राणे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका उपायुक्त विकास नवाळे, ज्ञानेश्वर सानप, संस्थापक संजीवनी फाउंडेशन यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रेयस कंगळे यांचं गुरुवर्य तबला वादक झंकार कुलकर्णी यांचं मार्गदर्शन मिळते. त्यांच्या यशाबद्दल दमानी प्रशालेचे विश्वस्त, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, आई वडील तसेच मित्रमंडळींनी अभिवादन केले.